देशाचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री तथा मृदू व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते पार पडला.
पोलीस विभागाचा प्लाटून आणि सोबतच एस I Ganesh Dongre यांच्या नेतृत्वात पोलीस बँड पथक राज्यगीत आणि राष्ट्रगीत या ठिकाणी वाजवलं जाणार आहे.
यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सेनानी उपस्थित होते. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी, कर्मचारी, युवा यांचा पुरस्कार व सत्कार यावेळी करण्यात आला आहे.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हो गया. प्लाटून विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ.
साक्षरता व पाण्याचा कार्यक्षम वापर या संदर्भात फिरतं प्रदर्शन चित्ररथाच्या माध्यमातून तयार.
तंबाखू, जर्दा, खर्रा.